तर बदलापूर येथील शाळेतील दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदे याच्या पोलीस एन्काउंटरबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर येते. तर खरं तर आरोपी अक्षय शिंदे याचा मृत्यू बनावट चकमकीत झाल्याचा अहवाल हा सोमवारी मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात आला. तर यावेळी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांनी अहवालाचं न्यायालयात वाचन केलं. तर यामधून अनेक धक्कादायक खुलासे हे समोर आलेले आहेत. मग काय आहेत ते, याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर अक्षय शिंदे याला बदलापूरच्या दिशेने नेत असताना त्याने मुंब्रा बायपास नजीक गाडीतच पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावून घेतली. यामधून त्याने पोलिसांच्या दिशेने गोळीबार केला. त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झाला असा दावा पोलिसांकडून करण्यात आला होता. मात्र चौकशी अहवालात अक्षय शिंदे याला बनावट चकमकीत मारण्यात आल्याचं नमूद करण्यात आले. तर या बनावट चकमकीतील पाच पोलीस कर्मचाऱ्यांनी आपल्या बळाचा गैरपद्धतीने वापर केला, त्यामुळे हे पाचही पोलीस कर्मचारी अक्षय शिंदे याच्या मृत्यूसाठी जबाबदार आहेत असं संबंधित अहवालात नमूद करण्यात आलेले. दरम्यान आता अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करणारे ते पोलीस नेमके कोण हे पाहिलं तर यात पहिलं नाव आहे पोलीस निरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, पोलीस हवालदार अभिजित मोरे आणि पोलीस हवालदार हरीश तावडे या चार पोलिसांचा यात सहभाग होता. तर अहवालात म्हटल्याप्रमाणे अक्षय शिंदे याच्या हाताचे ठसे हे रिव्हॉल्व्हरवर आढळून आलेले नाही. मात्र पोलिसांनी अक्षयने त्यांच्याकडे रिव्हॉल्व्हर हिसकावून गोळीबार केल्याचा दावा हा केला होता. मात्र या अहवालामुळे आता पोलिसांचे पितळ उघडे पडलेले. तर या प्रकरणात पोलिसांचा आत्मसंरक्षणासाठी आम्ही अक्षयवर गोळीबार केला हा दावा संशयास्पद असल्याचं अहवालात म्हटले. तर अक्षय शिंदे याचा चकमकीत मृत्यू झाल्यानंतर घटनास्थळावरून जमा केलेली सामग्री आणि एफ एस एल रिपोर्टनुसार अक्षय शिंदे याच्या आई वडिलांनी केलेला आरोप योग्य आहेत. अक्षय शिंदे याच्या मृत्यूसाठी पाच पोलीस कर्मचारी जबाबदार आहेत असं या अहवालात म्हटलं गेले. पण आता नेमकं हे प्रकरण काय होतं हे पाहिलं तर बदलापूर पूर्वेतील आदर्श विद्यालय या शाळेमध्ये एका चार वर्षाच्या आणि एका सहा वर्षाच्या मुलीवर शाळेतील शिपाई म्हणून काम करणारा आरोपी अक्षय शिंदेनं अत्याचार केला होता. तर लघुशंकेला घेऊन जाऊन या मुलींवर अत्याचार करण्यात आला. तर बारा ऑगस्ट रोजी एका मुलीसोबत दुष्कृत्य केलं गेलं. तर तेरा ऑगस्टला आणखी एका दुसऱ्या चिमुरडीवर अत्याचार झाला. तर या मुली शाळेत जायला तयार नसल्यानं त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर हा गंभीर प्रकार उघडकीस आला. तर मग दोन्ही पीडित मुलींच्या कुटुंबियांनी सोळा ऑगस्ट रोजी पोलीस ठाण्यात धाव घेतली. मात्र गुन्हा दाखल करण्यास पोलीस ठाण्यात पोलिसांनी बारा तासांचा विलंब केल्याचा आरोप कुटुंबियांकडून करण्यात आला. तर मग या प्रकरणी अक्षय शिंदेला अटक करण्यात आली आणि नंतर संतप्त झालेल्या लोकांनी बदलापूर स्थानक बंद ठेवत आंदोलन केलं. तसेच आंदोलकांकडून आरोपीला फाशी द्या नाहीतर आरोपीला आमच्या हवाले करा अशी मागणीसुद्धा संतप्त नागरिकांकडून करण्यात येत होती. ज्यानंतर पाहिलं तर बदलापूरमधील शाळेतील दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एन्काउंटर हा करण्यात आला होता.
तर तळोजा कारागृहातून रिमांडसाठी नेत असताना ही घटना घडली होती. मुंब्रा बायपास जवळून जात असताना आरोपी अक्षय शिंदे यांनी ए पी I Nilesh More यांची सर्व्हिस रिव्हॉल्वर ही खेचली. यानंतर निलेश मोरे यांच्यावर त्यांनी तीन गोळ्या फायर केल्या. यातील एक गोळी निलेश मोरे यांच्या पायाला लागली आणि दोन गोळ्यांचा फायर चुकला. तर सोबत असलेले दुसरे अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांनी स्वसंरक्षणासाठी गोळीबार केल्याचा दावा हा पोलिसांकडून करण्यात आला होता. तर रिव्हॉल्वरमधून झाडलेल्या दोन गोळ्या अक्षय शिंदेवर फायर केल्या. येथील एक अक्षय शिंदेच्या डोक्याला तर दुसरी शरीरावर लागली होती आणि यातच त्याचा एन्काउंटर केला गेला होता. पण तथापि आता समोर आलेल्या या अहवालामधून धक्कादायक माहिती ही समोर येते. त्यामुळे हा एक फेक एन्काउंटर होता असं मानलं जाते. अशात या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.